भंडाऱ्याच्या एका शांत गावात एक तरुण पोलीस अधिकारी विक्रम ठाकरे नुकताच बदलीवर आला होता. गावात शांतता होती, पण एक रात्री मात्र सगळं बदलून गेलं. गावाच्या टोकावरच्या शेतात एक मोटरसायकल सापडली. तिच्या हेडलाईटनं अजूनही शेत उजळलं होतं आणि बाजूला एका तरुणाचा मृतदेह होता. मोबाईलवर एकच मिस्ड कॉल, रवी भाऊ. विक्रमनं तपास सुरू केला. मृत व्यक्तीचं नाव होतं अमोल देशमुख, गावातल्या एका बँकेचा कर्मचारी. लोक म्हणाले, तो शांत, चांगला मुलगा होता. पण त्याच्या मोबाईलमधून उघडकीस आलं, 3 दिवसांपूर्वी त्याचं 3 लाखांचं कॅश ट्रान्झॅक्शन गायब झालं होतं. विक्रमनं बँकेतील सीसीटीव्ही फुटेज तपासलं. अमोलच्या मागे एक काळा हेल्मेट घातलेला व्यक्ती दिसत होता. त्या हेल्मेटवर एक छोटं लाल आर अक्षर कोरलेलं होतं. गावातल्या प्रत्येक तरुणाच्या बाईकवर नजर ठेवून शेवटी विक्रम एका गॅरेजमध्ये पोचला. तेथे त्याला एक हेल्मेट सापडलं, तसंच लाल आर लिहिलेलं. गॅरेजचा मालक रवी सोनवणे. विक्रमनं रवीला विचारलं, अमोल तुझा मित्र होता ना? रवी म्हणाला, हो, पण त्याचं काही बेकायदेशीर काम माझ्या माहितीत नव्हतं. पण पुरावे काही वेगळंच सांगत होते. फोन कॉल लॉगमध्ये शेवटचा कॉल रवीकडूनच आला होता आणि शेवटचा मेसेज, पैसे आणलेस का? रात्री विक्रम रवीच्या घरी गेला. दार बंद होतं, पण आतून टपरीचा आवाज. कुणीतरी पळण्याच्या तयारीत होतं. विक्रम आत शिरला आणि मागच्या खोलीत एक सूटकेस उघडी पडलेली. आत 3 लाख रुपये आणि रक्तानं माखलेले कपडे. रवी गेला होता, पण सुगावा सोडला. जर सत्य बाहेर आलं तर मीच नाही, गावातील मोठा माणूसही कोसळे. कथा इथे संपते, पण आजही त्या गावात लोक म्हणतात, त्या रात्रीचा लाल आर अजूनही शेतात दिसतो, जिथे अमोलचा जीव गेला.